म्हणजे ही recipe आईनी, ही recipe बायकोनी बनवली आहे.
हा, बरोबर.
आणि मला आता वाटतंय मधी मला चवीला बसवणार आहे.
एक दिन में एक दिन में दोनों का सुख.
चला, जी तुझी recipe आहे ना त्यात असं वेगळं काय?
वेगळं म्हणजे साहित्य कमी.
साहित्य कमी. पहिलं मम्मीचं टी चिकन टेस्ट करून बघूया. पिठासारखं बरोबर नाही. थांबा थांबा, हे हे काजल तुझं आहे ना हे मला
तर मस्करी करतोय तो.
मस्करी नाही करत आहे. खारट
काय पण बोलता
खारट आहे, खारट.
बाबू, गप्प बस बाबू.
बघ, खाऊन बघ.
नमस्ते, आणि चिकन बनवते आहे एकदम मस्त आणि वेगळ्या पद्धतीने बनवते आहे. आता तुम्ही बघतच राहाल एकदम कमी साहित्यामध्ये. आता बघा, इथे मी चिकन घेतलं आहे अर्धा किलो, दही घेतलं अर्धा कप आणि हे आपलं मसाले घेतले आहे, ती तिखट आणि लाल काश्मीरी लाल मिरची पावडर असं मिक्स मसाला घेतला आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. आपलं मीठ घ्यायचं आहे, मॅरिनेटमध्ये थोडासा मीठ टाकायचं आहे. कसुरी मेथी एक चमचा घेतला आहे आणि आलं लसूणची पेस्ट हे आपल्याला याच्यामध्ये एक चमचा टाकायची आहे आणि आपल्यानंतर ग्रेव्हीमध्ये एक चमचा टाकायचा आहे. आणि ते खडे मसाले फोडणीसाठी आणि कांद्याची पेस्ट घेतली आहे, चार चार कांदे आहे त्याची पेस्ट करून घेतली आहे. अमूल बटर आहे. आणि आपण वेगळा सुका चिकन बनवणार आज. म्हणजे आपल्याला बघा सा सारखी सगळी ग्रेव्ही असली तर कसं कंटाळा येतो ना, आपलं ग्रेव्ही पण ते तीच खायची रोज. तर आपल्याला कसं वेगळं काहीतरी चवीला, म्हणजे आपण कसं डाळ करतो आणि त्याच्याबरोबर भाजी असते, अशा प्रकारे मी आज चिकनचं सुक्कं बनवते आहे आणि ते हे ग्रेव्हीवाला चिकन असं बनवते. याच्यासाठी मी हा वाटलेला आपला गोडा मसाला हे असं आम्ही करून ठेवतो. हे बघा, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं असं आम्ही वाटून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवतो. ह्यातलं मला दोन चमचे घ्यायचे आहे सुक्या मटणसाठी. आता मी तुम्हाला पहिलं मॅरिनेट करून दाखवते. आता हे बघा, इथे अर्धा कप दही घेतलाय. आपले मसाले, इथे आलं लसूणची पेस्ट एक चमचा, कसुरी मेथी आणि अर्धा चमचा थोडासा मीठ. हे आपलं मिक्स मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायचं. हाताने कालवलं ना की हाताची आपल्या चव पण येते वस्तूला, पदार्थाला, म्हणून हाताने करायचं असतं. तुम्ही बरेच दिवस माझ्या recipe नाही बघितले आहेत ना, कारण मी बनवतच नव्हते, कारण आमच्याकडे आता ते दुसरा प्रोग्राम चालू आहेत ना होमस्टेचे, त्याच्यामुळे वेळ नाही मिळत. आता मध्ये मध्ये मी बनवायला लागणार आहे, आता तुम्ही फक्त बघायचं काम करा.
हे आपलं मॅरिनेट झालं आहे मटण चिकन आणि हे आपलं सुकं. आता हे दोन मिनटं ठेवते मी तसंच, कारण आपल्याला आता लगेच घाई झालेली आहे जेवायची. <laughs> जेवणाऱ्या माणसाला घाई झाली आहे. चिकन मटन काय असेल मच्छी तर त्याला वेळ नाही लागत. बिर्याणी असली तर माहिती आहे ना, सगळा उपास सोडेल पण बिर्याणी खायला. असा प्रकार आहे आमच्या घरामध्ये. आता हे चिकन आणल्यापासून झालं काय झालं काय विचारतो आहे. आता मी पटकन ते करून घेणार, जास्त मॅरिनेट करायला ठेवणार नाही. तसं तुम्ही पण करा. आता बघा इथे मी दोन दोन गॅस चालू केलेले आहे. दोन्ही गॅसवर दोन कढई ठेवलेले आहेत, म्हणजे एका गॅसवर कढई ठेवली आहे आणि एका गॅसवर पॅन ठेवले आहे. आता मी काय करते बघा, आता याच्यामध्ये मी गॅस बारीक केलेले आहे. आता इथे बघा अमूल बटर घेतला आहे, हा एक चमचा अमूल बटर. आपण तेलामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे पण त्याच्यामध्ये अमूल बटर टाकलं आहे एक चमचा. आता दोन्ही गॅसवर आहे ना, मी कशी पटापट करते बघा, तसं तुम्ही पण करायचं. आता मी याच्यामध्ये हे चिकन टाकते बघा, मॅरिनेट केलेलं. सर्व चिकन आपल्याला ह्याच्यामध्येच फ्राय करायचं आहे, थोडा मॅरिनेट केलेला. आणि हे आपण आपले जे आपलं जे हे राहिलं आहे ना, हे आपण ग्रेव्हीमध्ये नंतर टाकायचं आहे. तोपर्यंत आपण आता त्या गॅसवर काम करूया. या गॅसचा हे वाढवते जरा आणि त्याच्यामध्ये हा गरम मसाला टाकते. गरम मसाल्यामध्ये काय आहे बघा, तीन वेलची हिरवी, दालचिनी तुकडा, दहा दहा बारा तरी असतील काली मिरी आणि अर्धा चमचा जिरा. एवढाच आहे आपला मसाला बघा, एकदम साधा चिकन. तर त्याच्यामध्ये हे आपले चार कांदे पेस्ट केलेली. आता कांदा चांगला आहे ना लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. हा चिकन फ्रायला टाकलाय ना, ते आपल्याला फ्राय नाही करायचं आहे, फक्त थोडा म्हणजे बटरमध्ये मॅरिनेट करून जरा म्हणजे भुना चिकन म्हणतात ना तसं आपल्याला थोडासा फ्राय करायचा आहे. एकदम त्याला पाणी सुटेपर्यंत किंवा काय असं शिजवायचं नाही आहे. दोन्ही गॅसवर बघा दोन प्रकार चालू आहे आणि ह्याचं बनणारा एकच डिश.
कांदा फक्त आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, इथे कांदा पण कसा फ्राय झालाय बघा, कांद्याची पेस्ट केलेली तो पण फ्राय झालाय. आणि इथे चिकन बघा असं फ्राय करायला ठेवलाय ना, तो पण चांगला पाणी सुटेपर्यंत एकदम मस्त शिजलाय. आता कसं दोन गॅसवर का ठेवलाय माहिती आहे का, ते पटकन इथे कांदा फ्राय होईपर्यंत इकडे मटण पण शिजतो. मटण म्हणजे चिकन, चिकन शिजतो. आता मी या कांद्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यात आला आवाज. हां, आता याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकते, एक चमचा. आता ते चांगलं ढवळून घेते. मस्त कांदा बघा चरचरायला लागलाय. असा चांगला फ्राय करून घ्यायचा कांदा, म्हणजे भाजून घ्यायचा. आता मी काय करते, हे आता एकदम मस्त झालंय, चरचरलाय. आता मी हा गॅस बंद करते आणि हे चिकन आहे ना ह्याच्यामध्ये ओतते कढईमध्ये. आता या याचा या चिकनचा बघा सुगंध पण छान यायला लागलाय. आता तुम्हाला ढवळून जरा दाखवते, हे बघा. आणि हे सगळं चिकनचं पाणी सुटलंय. आता हा गॅस ना जरा बारीक करते, कारण ते चरचर चरचर होतोय ना तर ते सगळं बाहेर उडतो आणि हातावर पण येतंय, उडतंय. तर हा जरा गॅस बारीक करून ठेवते. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे पाणी चिकनमध्ये ओतते. जसं आपल्याला पाहिजे असेल ना, पातळ पाहिजे सुकं पाहिजे, तसं तसं आपल्याला हवं तसं करायचं.
<laughs>
पाणी टाकू का अजून?
नको, पाणी सुटा चिकनला.
पाणी सुटून गेला पण. हा एक त्याला दे.
गेला मग टाकू, नाही तर भात कोरडा खावा लागेल.
आता याच्यामध्ये आता तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल ना तर थोडं भात भाकरी चपाती बरोबर तर थोडं पाणी टाकायचं अजून. आता काय शिजायला नको आहे,
शिजायला हवाय.
थोडा शिजलेला आहे म्हणजे अर्धा शिजला आहे, अर्धा शिजायचा आहे. थोडं मीठ टाकते आता. आता आपण थोडासा मीठ टाकलेला होता मॅरिनेटमध्ये, आता चवीपुरतं मीठ टाकायचा.
आता जरा ढवळून आता थोडं बारीक गॅस करून झाकण ठेवते, जरा बारीक करते आणि झाकण मारते. याचं झाकण मुद्दाम मारायचं जोरात, फुटलं नाही पाहिजे. आता तुम्हाला आहे ना ह्याचं सुकं चिकन तुम्हाला काजल करून दाखवणार आहे, मी कॅमेरामॅन होणार आहे. <laughs> आता बघा तुम्ही सुकं चिकन. आता बघा इथे तुम्हाला मी ग्रेव्हीवाला चिकन बनवून दाखवलं आहे. आता तुम्हाला सुक सुका चिकन ना काजल बनवून दाखवते आहे.
तर इथे बघा, इथे आपण खोलगट असा जाड तवा घेतलाय, त्याच्यात मस्त होतं करायला, मी केलंय आधी पण.
हां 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 जरा लसूण टाकलाय जरा.
तर जरा लसूण टाकलंय, हा जरा पाच चार पाच पाकळ्या लसूण ठेचून टाकलाय आपण.
हा हा असं बोल.
हा ते मला तर सवय नाही ना म्हणून जरा.
हा हा
आणि लसूण जरा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा.
हा
हम्म. घे बाय.
हा असं असं आपली <laughs> होते थोडी गडबड होते, भांड्याचं धडक धूम होतं.
हे सगळं नाही होत.
<laughs>
आता आपण इथे वाटप टाकूया.
हा हे आपलं वा वाटप गोडा मसाला बनवलेला.
हा गोडा मसाला जो मम्मीने चिकनमध्ये यूज केलाय तोच वाटप आम्ही वापरतो नॉनव्हेजला.
हा
तर इथे हा एक चम्मच आणि ह्या दोन चम्मच बस.
आता मी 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 चिकनमध्ये वाटप नाही यूज केलाय.
आपल्याला ड्राय बनवायचा आहे. नाही हो बरोबर.
हा बिना वाटपाचा केलाय.
हा आता इथे चांगला हा वाटप ना तरसवायचा छान मसाल्यामध्ये.
तरसवायचा.
आणि मी मग आणि हे बघा आता मी इथे जरा आलं लसूण पेस्ट टाकते.
हा
थोडा टाकायचा आहे, एक चम्मच भरून टाका, कारण की लसूण ठेचलेला पण टाकलाय ना आपण तडक्यामध्ये.
हम्म. हा
आता आलं लसूण पेस्ट जी टाकले त्याच्या कच्चापणा जरा वास जायला पाहिजे, त्यानंतर आपण मसाले टाकूया.
हम्म. बरोबर
हां इथे बघा ह्याच्यात बनवण्याची फिलिंग वेगळीच आहे कढई बिढईमध्ये पेक्षा, ह्याच्यात मस्त वाटतं तव्यामध्ये बनवायला.
बरोबर तव्यामध्ये.
आता इथे मी मसाले टाकून घेते सगळे. इथे बघा आधी धना जिरा पावडर, आपल्या डब्यातलाच मसाला आहे घरगुती सगळा, हळद थोडीशी, red chilli powder, Kashmiri chilli powder आणि आपला गरम मसाला, हा बघा घरगुती गरम मसाला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर इथे chicken fry मसाला,
थोडासा.
हा थोडासा. आता जेवढं तुमचं चिकन असेल, तुम्ही जेवढं कमी तिखट जास्त तिखट खात असाल त्या अंदाजाने तुम्ही मसाला टाका.
बरोबर.
हां आता इथे आम्हाला कसं जरा स्पायसी लागतो म्हणून आपण त्या हिशोबाने मी मसाले टाकले.
आता हे चांगलं आपण ना फ्राय करायचा मसाला याच्यात थोडा एक मिनटं.
तेल सुटेपर्यंत.
हां, तेल सुटेपर्यंत. आणि मग आपण चिकन टाकूया त्याच्यात. तर इथे बघा, हा मसाला फ्राय झाला, चांगलं तेल पण सुटलंय.
आता मसाला मसाला फ्राय झाला ना? हां.
आता आपण चिकन टाकूया त्याच्यात.
हं.
चिकन चांगलं असं ढवळून घ्यायचं, मसाला सगळा त्याला लागला पाहिजे. आणि आपण जरा लिंबू टाकूया त्याच्यात. लिंबू असं जरा माझ्यावर उडला पण आहे.
आता तुम्ही अचानक बनवत असाल, लिंबू नसेल तर एक टोमॅटो टाकला तरी चालेल ना बारीक करून?
हा, नाही तर दही पण टाकू शकतो.
दही पण टाकू शकतो.
हां, अगे बाय, पडला माझा चिकन.
काय ग बाय? पडला. <laughs> अगे बाय.
चिकन नाही, आपल्या शेगडीला जरासा गेला.
<laughs> होय.
आता इथे बघा चांगलं काय
तुला त्या दिवशी कमेंट मध्ये आलं होतं, काजल शिकली गावचं. अगं बाई, अगे बाय, <laughs> अगे बाय.
होय काय, अगे बाय. आता इथे बघा चांगलं आपलं मिक्स करून झालंय चिकन आणि मसाला मस्त असा.
आता मीठ टाक.
हा, आता मीठ टाकूया.
मीठ टाकून झाकण मारून ठेव.
हो, मम्मीने हा मोठा चमचा टाकलाय, मला ह्याचा अंदाज नाही, मला माझ्या डब्याचा अंदाज आहे, डब्यात जो आहे तो.
हम्म.
आता मी टाकते अंदाजे.
अजून थोडा टाक, बस बस.
बास झालं. आणि गॅस स्लो ठेवायचा, नाही तर खाली ते करपत जाईल.
होय, ते झाकण ठेवल्याशिवाय त्याच्यावर पाणी नाही सुटणार.
हां हो, आता मीठ टाकलं आपण, चांगलं असं कालून घेतलं, मीठ सगळीकडे लागलंय.
हा.
आता आपण ह्याला झाकण टाक मारूया.
हा, झाकण मारा.
झाकण मारा मित्रमंडळ.
बरोबर.
असो, झाकण शोधा आता.
आता झाकण शोधा.
झाकण कुठे आहे? झाकण कुठे आहे?
झाकण झाकण बोंडावालं घ्या.
बोंडावाला गेलाच आहे पण. हा हाय,
आहे ना? म्हणजे ते बोंडावाला का उचलायला भेटतो.
पटकन, हा पटकन धरला की उच उचलला असं.
हा.
आता मी थोडीशी ना कोथिंबीर टाक चिरून घेते ह्याच्यात पण गार्निशिंगला आणि या चिकनमध्ये पण गार्निशिंगला.
हा. आणि त्याच्यात पण. ते बघ शिजलं काय? पण ते गरम झालं असेल हा, हात नको घालू.
ते बघते आता शिजलं का. होय, नाही तर बोंडाचा माझ्या हाताला बोंड यायचा.
हा, ते स्टीलच आहे ना, ते तापतो.
हे हात धरला तर बोंड माझा इथे इथे यायचा बोंड बोटाला.
बो बोटांना चटके लागतील.
होय,
ते स्टीलच आहे ना, त्याच्यामुळे ते तापतो.
ते बघूया आपलं हे चिकन झालंय का रे बाबा.
सावकाश. मस्त.
भारी, एक नंबर. वा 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 वा.
बिना वाटपाचं आहे ना?
हम्म, बिना वाटपाचं. जर असं होऊ दे चिकन, समजतं ते जरा होऊ दे.
हा. तशी हड्डी बाहेर आली आहे.
हो आली आहे पण जरा व्हायला पाहिजे.
हम्म, जरा पाहिजे.
हम्म.
हे होईपर्यंत ते होईल.
ते होईल होय. आणि भात पण तिकडे झालाच आहे.
भात पण झालाय आपला.
ते बघा भात पण झालाय. तीन शिट्टी लागली की विषय संपला.
हम्म.
थोड्या वेळात सरळ पोटात, थोड्या वेळात सरळ पोटात.
मग जेवायला बसा.
चला तुम्हाला भेटतो नंतर, बाय.
इथे आपला साधा आणि सोपा ग्रेव्हीवाला चिकन कसं झालाय? छान झालाय ना?
एकदम मस्त.
हम्म.
वा, ग्रेव्ही पण एकदम छान,
आता मी ते ब्लाऊ बाउलमध्ये काढते.
मस्त दिसते एकदम.
आता तिकडे मी काढेपर्यंत तिकडे तू सुका चिकन दाखव काजलचा.
हे बघा मी बनवलेलं सुकं चिकन पण रेडी आहे एकदम मस्त. आता ह्याच्यामध्ये जरा कोथिंबीर टाकते, चांगली चांगली टाकायची म्हणजे जरा, म्हणजे थोडी नाही, कंजूसपणा नाही करायचा.
हा, कोथिंबीर म्हटलं की भरपूर टाकायची.
मस्त. हां बघा किती छान वाटतं बघा चिकन. आणि मी पण हे प्लेटीत काढून घेते.
म्हणजे म्हणजे ही recipe आईनी, ही recipe बायकोनी बनवली आहे.
हा, बरोबर
येस,
आणि मला आता वाटतंय मधी मला चवीला बसवणार आहे.
एक दिन में एक दिन में दोनों का सुख,
दोनों का चव.
दोनों का डिश का चव,
वा, एक सुक्का चिकन, एक gravy chicken.
एक gravy Chicken.
Recipe made by mom and wife.
बरोबर.
आता चव बघूया कोणाची चांगली आहे आणि कोणाची.
ये हे बघा
धरम संकट का असतं माहिती का मी,
हा,
हेच असतं जे तू आता बोललास.
जे आता माझ्या माझ्यावरती आलेलं आहे,
बरोबर.
येस, इथे बघा मी
बरोबर आहे ना?
हा, नाही चांगलं झालेलं पण तुला चांगलं बोलायला लागेल.
थोडीशी,
धरम संकटमध्ये आहे मी.
हा,
हे बघा जराशी कोथिंबीर टाकले मस्त.
आर या पार, इधर काई इधर खाई इधर कुवा.
हम्म
बरोबर.
<laughs> वा वा वा, क्या बात है. हे बघा. आणि जर तुम्हाला या recipe मध्ये बिर्याणी हवी असेल तर भात त्याच्यात कालवा.
ह्याला बिर्याणीच दिसतात कुठे पण.
चला, हे काय इकडे, वाव
आता इथे मी याच्यात कोथिंबीर टाकते जराशी. ये
वा, भरपूर दिवसांनी एक कॉम्बो recipe. अशा कॉम्बो रेसिपीज पाहिजे असतील तर सांगा आम्हाला
मी आपल्या माणसांना सांगितलंय, मध्ये मध्ये तुम्हाला मी चांगली चांगली recipe दाखवत जाईन आता.
मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये आजपासून.
हा कोथिंबीर उद्या जेवणात वापरायला हवी, ठेवून देऊया.
उद्यासाठी पण ठेवते कोथिंबीर.
चला, तर अशी कॉम्बिनेशन recipe आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो दोन्ही recipe एवढ्या आवडीने बनवल्यात ते.
हा, बरोबर.
चला चला, आता बघा मी बाहेर जातो recipe टेस्ट करायला आणि मी मुद्दामून दोन्ही रिव्ह्यू बॅड देणार आहे.
तुला भात वाढते मी,
म्हणजे मम्मीसाठी पण बॅड रिव्ह्यू देणार आहे आणि काजलच्या cooking चे जे आपले चिकन झाले त्याच्या पण बॅड रिव्ह्यू देणार आहे. बघूनच सांगतो, चिकन एक नंबर आहे. नंतर पण लास्टला तुम्हाला खरोखर सांगेल. एक वाडा, एक ताट वाडा पूर्ण, म्हणजे आज ड्राय पण आहे, ग्रेव्ही पण आहे आणि इथे आपण भात पण घेतलेला आहे.
इकडे ये.
सोबत भात पण आहे.
टेस्टिंग करून सांगूया ना आज.
हो.
चला ये, मी तू इथे बस.
मी नाही, मी मला थोडं जेवायचं आहे, तुमचं जेवायचं आहे, मी इथे बसले आहे ना.
नाही मी रिव्ह्यू देतो ना कॅमेऱ्यासमोर, तुझा रिव्ह्यू घेईल ना.
अच्छा अच्छा हा.
भाई तुम्ही कॅमेरा पकडा आता आणि दिलू आपली आतमध्ये. आपलं मम्मीने बनवलेलं काय नाव आहे या रेसिपीचं?
एकदम साधं सोपं चिकन, एकदम मस्त, कमी साहित्यामध्ये, एकदम भारी.
चिकन, साधं सोपं चिकन. साधं बोललं की चव असेल ना? हा ना, आता खाऊन बघूया आपण.
हा.
दिसायला तर भारी वाटते.
म्हणा
हा दे एक food, कोणता पण food दे. मटन चिकन शिजलं आहे की नाही ते माहिती पडेल आपल्याला मग. वा वा वा, एकदम छान. आता ड्राय चिकन
भातावरच दे ना चिकन, भातावरच टाक.
नको नको, भातावर नको.
नको, त्याला नाही आवडत.
नाही आवडत भातावर.
चला, जी तुझी recipe आहे ना त्यात असं वेगळं काय आहे?
वेगळं म्हणजे साहित्य कमी.
साहित्य कमी
हा.
आणि वेगळं म्हणजे चिकन आधी आपण भाजून घेतलंय
आणि
हा बरोबर.
बटरमध्ये,
रोस्ट केलंय बटर.
रोस्ट
रोस्ट केलंय जरा.
आणि तुझ्यामध्ये काय वेगळं आहे?
केला थोडा.
माझ्यामध्ये काय नाही, वाटप जरासं वापरलंय, बेसिकच मसाले वगैरे टाकले,
हा असाच.
ठीक आहे, पहिलं मग पहिलं मम्मीचं टी चिकन टेस्ट करून बघूया.
वेगळं काय असं नाही.
पिठासारखं बरं नाही. थांबा थांबा, हे हे काजल तुझं आहे ना हे मला
तर मस्करी करतोय तो.
मस्करी नाही करत आहे. खारट
काय पण बोलता
खारट आहे, खारट.
बाबू, गप्प बस बाबू.
बघ खाऊन बघ,
खारट कसं तुम्ही सांगितलं तेवढं टाकणार ना.
एकदम खार खार खार. आणि हे पिठासारखं आहे.
बाबू चल, काहीतरी करू नको.
पिठासारखा काय बापा, ते चिकन खाऊन तरी बघ, बटरमध्ये चिकन, साहित्य सगळंच होतं त्याच्यामध्ये, असं नाही.
खार नाही बाबू एवढा, त्या मसाला मसाला
हे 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 बघ, पिठासारखं लागतंय की नाही?
कांद्याची पेस्ट आहे ना, पद्धत वेगळी आहे ना
ती पद्धत वेगळी आहे ना बाबू, म्हणून.
फसवलं मी ह्यांना, फसवलं.
कांद्याची पेस्ट.
मी आतमध्ये बोललो <laughs>
काय आहे मग बाबू, टेन्शन आलं.
<laughs>
खार नाही येत, मसाला मसाला वाटतं आता.
नाही, ते हे काय पिठासारखं वाटत नाही. ह्याची ग्रेव्ही मस्त झाली आहे.
काहीतरी मग वेगळं आहे काहीतरी.
फक्त मा फक्त माणूस
मग वेगळ्या पद्धतीने बनवलाय
मग
नाही नाही प
कांद्याची पेस्ट करून.
मग
हे बनवून बघा तुम्ही ना. ह्याची पण म्हणजे एक काहीतरी बनवा, एक पण बनवलात ना काही पण तर दुसऱ्याची गरज नाही. दुसरं खाल्लं तर पहिल्याची गरज नाही.
हम्म.
हा.
पण जर दोन्ही बनवलात मग दोघांची गरज आहे तुम्हाला.
<laughs>
मस्त झालं, असं काहीच नाही, दोन्ही एकदम मस्त झाले. मी आतमध्ये आतमध्ये कॅमेऱ्यामध्ये गे आपल्या व्ह्युअर्सला बोललो होतो की जाऊन मी जाणून बुजून ना काहीतरी मी रॉंग बोलणार, नेगेटिव्ह बोलणार.
काय निगेटिव्ह बोलणार
हा
मस्त
म्हणजे आमचं टेम्परेचर वाढायला.
बघ ना, मला तर मला तर माझा बीपीच वाढला असता.
मग
नाही, एकदम मस्त.
<laughs>
ही recipe एकदम छान आहे. एवढ्या रेसिपीज मी पाच वर्षापासून खाल्ल्या असेल, दरवेळी मला काहीतरी नवीन खाता येते. ही मस्त आहे. आज ही आज हे संपायचं हे संपायचं तर माहीत नाही, पण हे बाऊल भर भात तर नक्की संपणार आहे.
हे नक्की संपेल.
recipe एकदम छान. आज मी नव्हतो recipe शूट करायला, आपसातच ते recipe शूट करत होतो. मी माझा बाहेर काम करत होतो.
हा.
एकदम मस्त झालं, एकदम मस्त. हे पण जर तुम्ही खाल्लात ना असं भाताबरोबर तर एकदम छान वाटते. आणि
बिर्याणीसारखं वाटत असेल ना?
तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं shubhangi keer होमस्टे नावाचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, ते पण तुम्ही जाऊन तिथे बघा, फॉलो करा. आणि होमस्टेची बुकिंग सुरू आहे. ओल्ड गॅसला ओल्ड रेट्समध्ये बुकिंग करून मी देणार, बरोबर? तर तुम्ही बुकिंग करू शकता. जून पंधरापर्यंतच किंवा हाफ जूनपर्यंतच होमस्टे ओपन आहे. जूनच्या म्हणजे half June, July, August, September, October, October नाही, जुलै, जून
ऑगस्ट, जून, जुलै, ऑगस्टच.
टेंडन्सी आहे की होमस्टे बंद असू शकतो. ठीक आहे, ते ती नंतरची गोष्ट. सध्या आपण रेसिपीवर फोकस करा. recipe एकदम छान,
आणि तुम्ही पण ही recipe नक्की बनवा घरी.
वा वा, मस्त, एकदम मस्त, एकदम छान.
एकदम मस्त छान झाली आहे. मी तर मी तर मनामध्ये म्हणत होते, मी तर एवढी भारी recipe बनवली आणि सध्या साध्या एकदम कमी साहित्यामध्ये, आणि हा असा काय बोलतो आहे.
हो, पिठासारखं काय, पीठ काय, कुठे पीठ आहे?
<laughs> मी माझा आतून खाली धडधडायला लागला होता.
मला मला असं वाटतंय ना की कधी खाऊ आणि कधी संपवू.
<laughs>
आता भाई, काजल आणि मी खायला घेतो आणि मम्मी आपला व्हेजिटेरियन जेवणार आहे.
हो.
Bye bye.
हा.
एकदम छान, मस्त
बाय.
नाही, पण मी भाईची पण टेस्ट घेणार आहे.
मस्त मस्त.
भाईची पण टेस्ट घेणार आहे.
नाही नाही, टेस्ट एकदम छान आहे. आता मला डिस्टर्बन्स नको, आता मी जेवतो. भाईला पण मोक मन मोकळ्याप्रमाणे जेवू द्या. तुम्ही recipe बनवा आणि तुम्ही पण जेवा.
हा.
Bye bye.
Bye.
खरंच पप्पूनी आहे ना, माझं तर कालीच धडधड करायला लागलं. <laughs> एवढं घाबरवलं मला.
आता इथे दाखव मी कसा खातो बघ.
<laughs>
एकदम मस्त.
पण घाबरली, असं काय बोलतोय?
काजल पण घाबरली.
काजल पण घाबरली मग.
मी म्हणते अरे मसाल्याची चव असेल ती, खायला कसं होणार?
काजल, तुला अजूनही सांगतो, मी जेव्हा आता हे दोन्ही खातोय ना, हे दोन्ही कॉम्बिनेशन खायला ना लय मस्त वाटतंय.
हा. मग
हम्म, ड्राय पण आणि ग्रेव्ही वाली.
म्हणजे हे हे बोलतात ना, हे साऊथ इंडिया तर ते नॉर्थ इंडिया, आणि मी मध्ये बसून खातोय.
बरोबर.
नाही, खूप मस्त, खूप सुंदर.
हा.
हे दोन्ही कॉम्ब म्हणजे बोलतात ना, चिकन पण दोन, कधी कधी आपल्याला वाटतं ना अरे काय सेम सेम चिकन वाटतंय, तर हा स्टेटमेंट इथे रॉंग पडतो.
छान आलं एकदम मस्त बघा.
हा वेगळा चिकन आहे, हा वेगळा चिकन.
हम्म.
हा.
एकदम मस्त मस्त मस्त.